राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. दिल्लीत भाजपाची मुसंडी, पण भाजपा सर्वात मोठा पक्ष. पेट्रोल डिझेल झाले स्वस्त. पेट्रोल 2.42 रुपये तर डिझेल 2.24 रुपयांनी कमी. शिवसेनेने दिली दोन नव्या चेहऱ्यांना संधी. अर्धापूर येथे 40 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. गोरठा शिवारात वृद्ध महिलेच्या अंगावरील दागिने लुटून चोरट्यांनी केला खून. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंडमध्ये भाजपाने मुसंडी मारली असली तरी दिल्लीत तखत काबीज करणं भाजपासाठी अवघड जाणार आहे. एका वृत्तवाहिनीने केलेल्या सर्वेत भाजपाला सर्वाधिक 34 जागा मिळतील असं भाकीत व्यक्त करण्यात आलं आहे. पण स्पष्ट बहुमतापासून भाजप दूर राहील. सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपाला 2 जागा कमी पडतील असा अंदाज आहे. तर अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला 28 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. शिवाय काँग्रेसच्या एका जागेत वाढ होऊन त्यांना 8 जागा मिळण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे एका वृत्तवाहिनीने डिसेंबरमध्ये केलेल्या सर्वेमध्ये भाजपाला अनुक्रमे 46 आणि 45 जागा मिळण्याची अंदाज वर्तवला होता. पण जानेवारीच्या सर्वेक्षणात भाजपाला डिसेंबरच्या तुलनेत 11 आणि नोव्हेंबरच्या तुलनेत 12 जागांचं नुकसान होईल असं दिसत आहे. तर आम आदमी पक्षाला 10 पेक्षा अधिक जागांचा फायदा होण्याचा अनुमान आहे. मुख्यमंत्री पदासाठी मात्र दिल्लीकरांची सर्वाधिक पसंती ही अरविंद केजरीवाल यांनाच आहे. दिल्ली विधानसभेत एकूण 70 जागा असून बहुमतासाठी 36 जागांची गरज असते. मागील विधानसभेच्या निवडणुकीतही कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. त्यामुळे आता होणाऱ्या निवडणुकीनंतर दिल्लीत काय होणार हे 10 फेब्रुवारीला स्पष्ट होईल. शिवसेनेत नवीन पदाधिकाऱ्यांच्या लवकरच नियुक्ती होईल अशी अपेक्षा असलेल्या नांदेड जिल्ह्यात शिवसेना पक्षश्रेष्ठींनी धक्कातंत्राचा वापर करीत दोन नवीन जिल्हा प्रमुखांची नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती करताना या पदासाठी नवीन असणाऱ्या चेहऱ्यांना संधी देतानाच नव्या जुन्यांची सांगड घालण्यात आली आहे. जुने शिवसैनिक असणाऱ्या भुजंग पाटील आणि काहीसा नवीन चेहरा असणारे मिलिंद देशमुख हे दोन जिल्हा प्रमुख शिवसेनेने दिले आहे. या अचानक झालेल्या बदलाने प्रकाश कोडगे चांगले अचंबित झाल्याचे दिसून येत आहे. दोन नवीन जिल्हा प्रमुखाची नियुक्ती जाहीर होण्याच्या आदल्या दिवसांपर्यंत ते मुंबईतच होते, पण त्यांना या नवीन नियुक्तींचा थांगपत्ता लागला नाही. या फेरबदलानंतर समर्थकांशी चर्चा करून ते तातडीने मुंबईला रवाना झाले आहेत.
कच्च्या तेलाचे दर वेगाने खाली जात असल्यामुळे तेल कंपनींनी पेट्रोलचा दर प्रति लिटर 2.42 रुपयांनी आणि डिझेलचा 2.25 रुपयांनी कमी करण्याचा निर्णय शुक्रवारी घेतला. दर कमी करतानाच पेट्रोल आणि डिझेलवरील अबकारी करात 2 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. काल मध्यरात्रीपासूनचे नवे दर लागू होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून कच्च्या तेलाच्या दरात सातत्याने घसरण आहे. काही महिन्यापूर्वी प्रति बॅरल $100 पेक्षा जास्त असलेले कच्च्या तेलाचे दर आता $25च्याही खाली गेले आहेत. कच्च्या तेलाचे दर प्रति बॅरल $30 पर्यंत खाली उतरण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर तेल कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221.
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेतातील नापिकीला कंटाळून एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना अर्धापूर येथे गुरुवारी घडली. सायलू गंगाराम पापुलवार, वय वर्ष 40, राहणार अर्धापूर या तरुण शेतकऱ्याने शेतातील साततच्या नापिकीला कंटाळून गुरुवारी स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. हनमुलू गंगाराम पापुलवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोंडलवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
उमरी येथील गोरठा शिवारात एका 75 वर्षीय वृद्ध महिलेच्या अंगावरील अज्ञात चोरट्याने दागिने लुटून सदर महिलेचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गोरठा शिवारात तीळ संक्रांतीच्या दिवशी 7:30च्या सुमारास द्रौपदा सखाराम हैबतकर वय वर्ष 75 वृद्ध महिला आपल्या शेतात असताना अज्ञात चोरट्याने तिच्या शेतामध्ये प्रवेश करून वृद्ध महिलेच्या कानातील 7 ग्राम वजनाचे सोन्याच्या अंगठ्या, गळ्यातील सोन्याचे मणी, पोत, 31,000 रुपयांचे दागिने बळजबरीने हिसकावून सदर वृद्ध महिलेच्या लुगड्याचा पदर धरून व रुमालाने गळा आवळून तिला ठार केल्याची घटना घडली आहे. प्रारंभी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती, परंतु फिर्यादी फारुख खान इब्राहिम खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उमरी पोलिसांनी कलम 302, 394 प्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खान हे करीत आहेत. हडको येथील प्रतिष्ठित व्यापारी विष्णुदास तुळशीराम बराडिया यांचे अल्पशा आजाराने शुक्रवारी निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा आज दुपारी 2 वाजता हडको येथील बालाजी मंदिराजवळ असलेल्या राहत्या निवासस्थानाहून निघणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस: तानाजी हुसेकर, प्रसाद बावचे, पार्थ वडजे, वेंदना एचर, रोहित दहाड, राहुल प्रधान, आनंद पाठक, शेखर गुंगारवार, दयाशंकर यादव, अर्चना भक्कड या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. दिल्लीत भाजपाची मुसंडी, पण भाजपा सर्वात मोठा पक्ष. पेट्रोल डिझेल झाले स्वस्त. पेट्रोल 2.42 रुपये तर डिझेल 2.24 रुपयांनी कमी. शिवसेनेने दिली दोन नव्या चेहऱ्यांना संधी. अर्धापूर येथे 40 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. गोरठा शिवारात वृद्ध महिलेच्या अंगावरील दागिने लुटून चोरट्यांनी केला खून. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्याजवळ.